हिमाचल प्रदेशातून पाकिस्तानकडे वाहणाऱ्या तीन नद्या कोणत्या आहेत? पाक संबंधांचा शेअर बाजारात परिणाम नाही असं HDFC सिक्युरिटीजचं मत आहे. कांदिवली बोरिवली दरम्यान पुलाच्या कामासाठी 35 तासांचा ब्लॉक आहे. तर भारत नाही तर हा देश जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलाय. हिंदू संस्था आणि वक्फ बोर्डाची तुलना चुकीची असल्याचं न्यायालयानं केंद्रात उत्तर दिलंय. तर मुंबई इंडियन्सनं मोठं पाऊल उचललंय. ग्लॅमरच्या मागे लपलेलं नुसरत भरुचाचं वास्तव पहिल्यांदा समोर आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 26 एप्रिल, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पाकिस्तानकडे वाहणाऱ्या तीन नद्यांची. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट आहे. परिणामी भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू पाणी करार थांबवलाय. म्हणजेच आता या करारानुसार भारत पाकिस्तानसोबत कोणतीही माहिती शेअर करणार नाही किंवा त्याच्याशी संबंधित कोणत्याही बैठकीत सहभागी होणार नाही. हिमाचल प्रदेशातून एकूण 3 नद्या पाकिस्तानात जातात. यापैकी 2 नद्या हिमाचलमधूनच वाहायला सुरुवात करतात. उर्वरित नदी हिमाचल प्रदेशातून पाकिस्तानला जाते. हिमाचल प्रदेशातून रावी, चिनाब या नद्या वाहतात, तर सतलज हिमाचल मार्गे पाकिस्तानला पोहोचते. रावी नदीला लाहोर नदी असंही म्हणतात. ही नदी हिमाचल प्रदेशातल्या रोहतांग खिंडीतून उगम पावते. यानंतर ही नदी जम्मू काश्मीर आणि पंजाबमधनं जाते आणि पाकिस्तानच्या झांग या जिल्ह्यात चिनाब नदीला मिळते. ही नदी अमृतसर आणि गुरदासपूरची सीमा देखील बनवते. तिची एकूण लांबी 720 किलोमीटर आहे. चिनाब नदीचं पाणी हिमाचल प्रदेशातल्या 12 लाचा खिंडीतून येतं. इथून दक्षिणेकडे वाहणाऱ्या नदीला चंद्रा म्हणतात, तर उत्तरेकडे वाहणाऱ्या नदीला भागा म्हणतात. हिमाचलमधल्या तांडी गावात या दोन्ही नद्या एकत्र येतात आणि चिनाब नदी तयार होते. ही नदी जम्मू आणि काश्मीरच्या जम्मू प्रदेशातनं पाकिस्तानाच्या मैदानात वाहते. सिंधू पाणी कराराअंतर्गत ही एक महत्त्वाची नदी आहे. या नदीची एकूण लांबी 960 किलोमीटर आहे. जर आपण सतलज नदीच्या पौराणिक नावाबद्दल बोललो तर तिचं पौराणिक नाव हे शुतुद्री आहे. ही नैऋत्य तिबेटमधल्या राक्षसतल हिमनदीतून उगम पावते. इथून निघाल्यानंतर ही नदी हिमाचल प्रदेशातून प्रवास करून पंजाबच्या रूपनगर जिल्ह्यात प्रवेश करते. इथे लुधियाना आणि मोगामधून ही वाहते आणि रोपर जिल्ह्यातल्या शिवालिक टेकड्यांमधून ती वाहते. हे ठिकाण असं आहे जिथे डोंगराळ प्रदेश सोडून मैदानी प्रदेशात ती पोहोचते. भारत आणि पाकिस्तानची सीमा तयार करणारी ही नदी पाकिस्तानातल्या फाजिल्काच्या पश्चिमेला वाहते. या नदीची एकूण लांबी 1450 किलोमीटर इतकी आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात शेअर बाजारची. पहलगाम अतिरेकी हल्ल्यामुळे पाकिस्तानशी संबंध ताणल्याचा दीर्घकालीन परिणाम शेअर बाजारांवर होणार नाही असं मत HDFC सिक्युरिटीजतर्फे व्यक्त करण्यात आलंय. HDFC सिक्युरिटीजच्या स्थापनेला 25 वर्ष झाल्याच्या निमित्तानं आयोजित विशेष पत्रकार परिषदेत कंपनीचे MD आणि CEO Dheeraj Relli, Ashish Rathi, Nikita Bhatia आदींनी ही माहिती दिली. पाकिस्तानशी संबंध ताणल्यामुळं भारतीय कंपन्यांच्या उत्पन्नावर किंवा भारताच्या मूलभूत स्थितीवर काहीही परिणाम होणार नाही. त्यामुळे शेअर बाजाराची दिशा ठरवण्यासाठी पाकिस्तानशी ताणलेले संबंध हा नॉन इव्हेंट आहे. तणाव वाढला तरी कंपन्यांच्या उत्पन्नावर काहीही परिणाम होणार नाही असं वरुण लोहाब म्हणाले आहेत. अशा घटनांचा परिणाम अल्पकाळ होतो, मात्र दीर्घकालीन विचार केला तर इंडिया स्टोरी मजबूत आणि कायम आहे. वाढता GST महसूल, चांगला पाऊस पडण्याचा अंदाज, घटलेली चलनवाढ, परदेशी वित्त संस्थांची खरेदी या सर्व बाबी उत्साहवर्धक आहेत. त्यामुळे व्याजदर कपात होईल अशी अपेक्षा आहे. सध्या कंपन्यांचे उत्पन्नही चांगलं असल्यामुळे आगामी काळात शेअर बाजारात मंदी राहील असं समजण्याची गरज नसल्याचा दिलासा सुद्धा लोहाब यांनी दिलाय. यापूर्वी अनेकदा अशा घटना घडल्या होत्या की ज्या कारणांमुळे कंपन्यांच्या किंवा देशाच्या मूलभूत स्थितीवर परिणाम होत नाही, त्या कारणांचा परिणाम लवकरच मिटून जातो. अमेरिकी टॅरिफ वादाच्या मुद्द्यानंतर आता पाकिस्तानी तणावाचंही तसंच होणार आहे. भारतीय शेअर बाजार दीर्घकालात चांगली आगेकूच करेल असंही लोहाब यांनी सांगितले. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबई लोकलच्या मेगा ब्लॉकची. उपनगरी रेल्वे मार्गावरल्या रुळांची दुरुस्ती आणि सिग्नल यंत्रणेतल्या तांत्रिक कामांसाठी रविवारी मध्य रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. विद्याविहार ठाणे दरम्यान 5व्या 6व्या मार्गिकेवर तर हार्बर मार्गावरल्या CSMT Chunabhatti वांद्रेच्या अप आणि डाऊन मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहेत. पश्चिम रेल्वेच्या कांदिवली आणि बोरिवली स्थानकांदरम्यान असलेल्या पूल क्रमांक 61 वर रिगर्डरिंगचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. यासाठी शनिवारी दुपारी 1 वाजल्यापासून रविवारी रात्री 12 वाजेपर्यंत तब्बल 35 तासांचा विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे लाखो प्रवाशांना त्रास सहन करावा लागणार आहे. या ब्लॉकमुळे 5वी मार्गिका कारशेड लाईन आणि कांदिवली यार्ड लाईनवर रेल्वे वाहतूक पूर्णपणे बंद असणार आहे. परिणामी या कालावधीत 163 लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार आहेत. यामध्ये शनिवारच्या 73 आणि रविवारच्या 90 लोकल फेऱ्यांचा समावेश आहे. पश्चिम उपनगरी रेल्वे मार्गावर दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात. अशावेळी मोठ्या प्रमाणावर लोकल फेऱ्या रद्द होणं ही प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरणार आहे, विशेषतः कार्यालयीन गर्दीच्या वेळेत आणि सुट्टीच्या दिवशी ही गैरसोय जास्त जाणवते.
रेल्वे प्रशासनानं प्रवाशांनी पूर्वनियोजन करून प्रवास करावा किंवा पर्यायी वाहतूक व्यवस्थांचा वापर करावा असं आवाहन केलेलं आहे. या ब्लॉक दरम्यान काही लांब पल्ल्याच्या गाड्यांच्या मार्गात सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. 19418 अहमदाबाद बोरिवली एक्सप्रेस ही वसई रोड इथंच शॉर्ट टर्मिनेट केली जाणार आहे. वसई ते बोरिवली दरम्यान तिची सेवा रद्द करण्यात आलेली आहे. तसंच 19425 बोरिवली नंदुरबार एक्सप्रेस ही गाडी फक्त भाईंदरपर्यंत धावणार आहे, तर भाईंदर ते बोरिवली दरम्यान तिची सेवा रद्द राहणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे जगातल्या चौथ्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेची. जपानला मागे टाकत कॅलिफोर्निया अधिकृतपणे जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलेला आहे. कॅलिफोर्नियाचा GDP हा 4.1 ट्रिलियन डॉलर्सवर पोहोचलाय. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि US bureau of economic अनालिसिसनं अलीकडेच ही आकडेवारी जाहीर केली. या आकडेवारीनुसार कॅलिफोर्निया आता अर्थव्यवस्थेच्या बाबतीत अमेरिका, चीन आणि जर्मनीच्या मागे आहे. कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर गॅविन न्यूसम यांनी या आर्थिक कामगिरीचा आनंद साजरा केला. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे केंद्र सरकारच्या एका उत्तराची. वक्फ सुधारणा कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवर केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आपलं उत्तर दाखल केलं. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं सर्वोच्च न्यायालयात एक प्रतिज्ञापत्र दाखल करून न्यायालयात दाखल केलेल्या याचिकांमध्ये केलेले सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. सरकारनं म्हटलंय की वक्फ कायदा 2025 कोणत्याही संवैधानिक अधिकारांचं उल्लंघन करत नाही. उच्च न्यायालयानं कोणत्याही तरतुदीवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे बंदी घालू नये. न्यायालयानं वक्फ परिणामांवर अंतरिम स्थगिती देऊ नये आणि संपूर्ण सुनावणी घेऊन शेवटी निर्णय द्यावा. सर्वोच्च न्यायालयाला घटनात्मकतेची तपासणी करण्याचा अधिकार आहे, परंतु संसदेनं मंजूर केलेला कायदा थांबवणं योग्य नाही. हिंदू धार्मिक संस्थांच्या व्यवस्थापनाशी कोणतीही तुलना किंवा साधर्म्य निराधार आहे. वक्फ राज्य मंडळे आणि राष्ट्रीय परिषद यांची तुलना धर्मादाय संस्थांसारख्या वैयक्तिक पदांशी होऊ शकत नाही, असं सरकारनं सांगितलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. 27 एप्रिलचा दिवस खूप खास असणार आहे. मुंबई इंडियन्स गरीब मुलांना एक खास भेट देणार आहे. वानखेडे स्टेडियमवर लखनौ सुपर जायंट्स विरुद्धच्या या सामन्यादरम्यान फ्रँचायझी वेगवेगळ्या पार्श्वभूमीतल्या 19,000 मुलांना यजमानपद देणार आहे, ज्यामध्ये 200 विशेष मुलं सुद्धा असतील. ते सर्वजण त्यांच्या आदर्श खेळाडूंना थेट पाहू शकतील. या दिवशी मुंबई इंडियन्सद्वारे education and sports for all हा कार्यक्रम साजरा केला जाईल. 2010मध्ये फ्रँचायझीसच्या मालकीण नीता अंबानी यांनी हा उपक्रम हाती घेतला होता. तेव्हापासून दरवर्षी IPLमध्ये मुंबईत होणाऱ्या एका सामन्यात हा कार्यक्रम आयोजित केला जातो.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे नुसरत भरुचाची. बॉलिवूडमध्ये स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या नुसरत भरुचा हिनं अलीकडेच आपल्या संघर्षमयी प्रवासाबद्दल खुलेपणानं सांगितलंय. एका मुलाखतीत नुसरतनं कॉलेजच्या दिवसातली आपली आर्थिक तंगी शेअर करताना सांगितलं की माझ्या दिवसाचा खर्च फक्त 8 रुपये असायचा. ती रोज ट्रेननं आणि नंतर बसनं कॉलेजला जायची. त्या काळात कॉलेजमध्ये पाण्याशिवाय काहीच मोफत मिळत नव्हतं. उपाशीपोटी वेळ घालवण्याचा तिचा उपाय म्हणजे पाणी पिणं. जेव्हा भूक लागायची तेव्हा ती फक्त पाणी पित असे. तेव्हाच्या परिस्थितीनं मला पैशाचं महत्त्व शिकवलं असं तिने सांगितलंय. नुसरतनं पुढे सांगितलं की आर्थिक व्यवस्थापनाची सवय तिला लहानपणापासूनच होती. तिच्या कुटुंबियांवर आर्थिक संकट ओढावलं होतं, त्यामुळे पैशाचा योग्य वापर कसा करायचा हे ती लवकर शिकली. आज सुद्धा मी खर्च करताना प्राधान्य क्रम ठेवते. गरजेच्या गोष्टी आधी आणि नंतर उरलेले पैसे गुंतवणूक किंवा बचतीसाठी बाजूला ठेवते असं ती म्हणालीय. आज इंडस्ट्रीत नाव कमावलेल्या नुसरतचा हा प्रवास अनेक स्ट्रगल करणाऱ्या नवोदित कलाकारांसाठी प्रेरणादायी ठरतोय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.